नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. धोकादायक नायलॉन मांजाच्या विक्रीवर बंदी घालण्यात आली असून नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या विरोधात पोलिसांकडून कारवाईचा बडगा उगारण्यात येतोय. सहकारनगर पोलीस ठाण्यातील तपास पथकाने एका तरुणाला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून शासनानं प्रतिबंधित केलेला नायलॉन मांजाचे 18,000 किमतीचे 30 रीळ मिळून आल्यानं त्यास मुद्देमालासह ताब्यात घेत त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. राहुल कांबळे असं ताब्यात घेतलेल्या तरुणाचं नाव आहे. सहकारनगर पोलीस ठाणे हद्दीमध्ये तपास पथकातील अधिकारी आणि अंमलदार हद्दीत गुन्हे प्रतिबंधक पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार महेश मंडलिक यांना त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती मिळाली की के के मार्केट CNG petrol पंपाजवळ एक इसम पतंगासाठी लागणारा आणि शासनानं प्रतिबंधित केलेला नायलॉन मांजा विक्री करत आहे. खात्रीपूर्वक माहिती मिळताच तपास पथकानं घटनास्थळी धाव घेत छापा कारवाई केली असता राहुल कांबळे पतंग उडवण्यासाठी लागणारा आणि शासनानं प्रतिबंधित केलेला नायलॉन मांजासह ताब्यात घेतलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.